हे तुझे प्रेम केवढे ऋणास याचिया, प्रभू हे अश्रू कोरडे, प्रभू हे अश्रू कोरडे, न शक्त फेडया. आहा माझा प्रभू थोर, आहा माझा प्रभू थोर, त्या खांबी मारिला माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर, तयासी लाविला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्य याच्या 13व्या अध्यायातील 38व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, म्हणून बंधुजन हो, तुम्हाला हे ठाऊक असो की ह्याच्याद्वारे तुम्हाला पापांच्या क्षमेची घोषणा करण्यात येत आहे. यंदाचा पावसाळा फारच कठीण होता. भारताच्या विविध भागात पावसाने अक्षरशः थैमान घातले. महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांतील तब्बल 70 लाख एकर जमिनीवरील पीक नष्ट झाले. आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा म्हणजेच त्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी म्हणून जोरदार आंदोलनं चालू आहेत. शेतकऱ्यांना कर्जाची चिंता इतकी सतावते की अनेकजण आत्महत्या करण्यासारखी गंभीर पावले उचलतात. मात्र सरकार काही कर्जमाफीची घोषणा करण्यास तयार होत नाही. जो मनुष्य या आर्थिक कर्जांचा इतका विचार करीत बसतो तो आपल्या स्वैरवर्तनाने म्हणजेच पापाने स्वतःवर करून ठेवलेल्या कर्जाची फेड करावी लागेल हे लक्षातही घेत नाही. ज्यांना या कर्जाची थोडीफार जाणीव व चिंता आहे ते आपल्या परीने पापाच्या या कर्जातून मुक्त होण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत असतात. परंतु वास्तविक मनुष्याला मुक्तीचे मोल अथवा आपल्या जीवाची खंडणी भरून देणे केवळ अशक्य आहे. याउलट देवाचे जिवंत वचन म्हणजेच पवित्र शास्त्र बायबल सांगते, बंधुजन हो, तुम्हाला हे ठाऊक असो की ह्याच्याद्वारे तुम्हाला पापांच्या क्षमेची घोषणा करण्यात येत आहे. ह्याच्याद्वारे म्हणजे कोणाच्याद्वारे? अर्थातच प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे. कारण त्याने स्वतः पापविरहित असताना मनुष्याची पापे स्वतःवर घेतली व आमच्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून स्वतःचा प्राण दिला. त्याने आमच्याविरुद्ध असलेला विधींचा दस्तऐवज रद्द केला.
आमच्या पापांची पाटी कोरी केली. त्यानुसार परमेश्वर पित्याने त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास पापाच्या या कर्जाची माफी देण्याची घोषणा केली आहे. आपणही ख्रिस्तावर विश्वास ठेवून कर्जमाफीच्या या दैवी योजनेचा लाभ घ्यावा. परमेश्वर तसे करण्यास आपणास सहाय्य करो. धन्यवाद.